करन्सी नोट प्रेसच्या 38 वर्षाच्या शासकीय सेवेतून सेवानिवृत्त होणारे किसनराव सहादराव बोराडे यांच्या सेवापूर्ती सत्कार सोहळ्याचे रामदास सहादराव बोराडे, शंकरराव सहादराव बोराडे, रोहिदास सहादराव बोराडे, पंडितराव सहादराव बोराडे, राष्ट्रवादी काँग्रेस देवळाली विधानसभा तसेच मराठा सोशल फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष सोमनाथ सहदराव बोराडे यांच्या आयोजनात पिंपळगाव खांब, गणेश नगर, मंजुळा लॉन्स येथे उत्साहात संपन्न झाला. यावेळी अनेक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील पदाधिकारी या कार्यक्रमास उपस्थित राहत किसनराव बोराडे यांना सेवापूर्ती सत्कार सोहळ्याच्या शुभेच्छा दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेस देवळाली विधानसभा अध्यक्ष तसेच मराठा सोशल संस्थापक अध्यक्ष सोमनाथ बोराडे यांनी किसनराव बोराडे यांच्या कार्याची माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
चांगलं कर्तृत्व करायचं. मला असं स्वतःचा माझा अनुभव आहे, आपण चांगलं काम करायचं. राग आला मी फटक्यात बोलून टाकतो, लोकांना राग येतो, पण कर्तृत्व चांगलं करायचं, 100% तुम्हाला रिझल्ट. माझा खूप विश्वास आहे. मी काम करत असताना, व्यवसाय करत असताना दादा, 10 वर्षापासून मी व्यवसाय करतो. 10 ते 15-20 वर्षापासून या व्यवसायात आहे, म्हणजे लँडमध्ये आहे. मी व्यवसाय सगळेच केलेले, किराणा दुकान चालवलेले, चहाची टपरी भाऊच्या हाताखाली काम केलेलं आहे. पण 10 वर्षामध्ये दादा व्यवसाय करत असताना या नाशिक जिल्ह्यामध्ये एक जरी माणूस आला आणि मला म्हटला ना का सोमनाथ तू मला इकडे 1 रुपयाला फसवलेलं आहे, मी शपथ घेऊन सांगतो, या व्यवसायामध्ये मी अजून त्यावर सर्वात जास्त विश्वास असणारा मी माणूस. आपण हे कर्तृत्व करत असताना कोणाला फसवली, माझ्या कुटुंबाची मला शिकवण, मी सगळ्यात लहान आहे, सर्वात छोटा, म्हणजे हे गुण मला कोणाकडनं आले? माझ्या कुटुंबाकडनं आले. माझ्या कुटुंबाचे गुण चांगले होते म्हणून माझ्यात ते उतरले. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो जाता जाता. माझ्या या काम करत असताना देवावर विश्वास आणि पारदर्शकपणा हा ठेवायचा, म्हणजे कुटुंब डेव्हलप होतं. हा माझा पक्का ठाम विश्वास आहे. तसेच आता माझे जे पुतणे 5, मिलिंद इंडस्ट्रीचा चांगला व्यवसाय करतो, संदीप त्याच्या जागेवर JCB Poclain गाड्या हे काम बघतो, त्यानंतर टकू म्हणजे सूरज हा इंडस्ट्री बघतो, त्याच्यानंतर सागर हा आमची इंडस्ट्री बघतो, त्यानंतर शुभम माझा तो इंडस्ट्री बघतो. हे पाचही मुलांचं लग्न झालेलं आहे. माझ्या कुटुंबामध्ये फक्त आता एक मुलगी लग्नाची राहिलेली आहे. आणि हे मुलं व्यवसाय करत असताना दादा मला आठवतंय, मी 30 वर्षापूर्वी हॉटेल धंदा करत असताना अतिशय 500 आणि 1000 रुपये धंदा करायचो. किराणा दुकानमध्ये थोडासा जास्त धंदा व्हायचा, परंतु हा व्यवसाय सुद्धा भाऊ आज माझ्या इंडस्ट्रीमध्ये महिंद्राचे कामं चालतात. माझ्या इंडस्ट्रीमध्ये चायनाचे काम, एक्सपोर्ट माल होतो. माझी फार मोठी भरभराटी नाही, पण सुदाम भाऊ मी तुम्हाला सांगतो, आपल्या सगळ्यांना सांगतो, तुम्हाला सांगितलं देवावर विश्वास आहे, काम करा. माझी आज 70 ते 80 कोटी रुपयाचा वर्षाचा टर्नओव्हर आहे आणि एकदम पारदर्शकपणा काम करत असताना मी पुतण्यांना सांगेल, एक कोणाला फसवायचं नाही, कोणाची एक भाव कोणाची कंप्लेंट चालणार नाही. लवकर डेव्हलपमेंट व्हायची, थोडी लेट झाली तर चालेल. अशी ही माझ्या कुटुंबाची पार्श्वभूमी आहे. मी येत्या 5 वर्षामध्ये, दादा आपण इंडस्ट्रीमध्ये आहे, तुम्हाला सगळं माहीत आहे, इंडस्ट्रीमध्ये मी येत्या 5 वर्षामध्ये माझं स्वतःचं टार्गेट आहे, हा सगळा व्यवसाय मला 500 कोटीपर्यंत न्यायचं माझं स्वप्न आहे. बघूया, दिली साथ तर करल, तुमच्यासारखे मार्गदर्शक आहे.
माजी महापौर दशरथ पाटील यांनी किसनराव बोराडे यांना सेवापूर्ती सोहळ्याच्या शुभेच्छा देत आपले मनोगत.
त्यामुळे या सगळ्या व्यवस्थेमध्ये ज्यांनी ज्यांनी प्रेसमध्ये काम केलं त्या कुटुंबाला फार ताकद मिळालेली आहे. आणि म्हणून बाकी भाऊ म्हणतील आपण त्यांचंच कौतुक करताय, परंतु जो माणूस घरामध्ये नोकरी करायचा, मग खाजगी कंपनीत असेल, शासकीय सेवेत असेल, वायरमॅन असेल, टेलिफोन एक्सचेंजमध्ये असेल, हे सगळी माणसं ग्रामीणमध्ये शेतकरी घराण्यामध्ये या परिवाराने मुलं पण भावांची मुलं शिकवली, बहिणींची मुलं शिकवली. काही बहिणी आल्या का किशनराव? हे ज्यांनी ज्यांनी शासकीय सेवेमध्ये खाजगी याच्यात नोकरी केली, किशनराव त्यामध्ये तुमचाही सिंहाचा वाटा आहे आणि म्हणून आमचंही प्रेम आहे तुमच्या घरावरती. तर आमचा संदीप इच्छाच करीत होता, सांगत होता तुम्ही आले नाही, मी पंत मी खरं येणार नव्हतो, परंतु ते एवढं मी सांगितलं, एवढा छंद आहे कुटुंबाला नात्या गोत्याला सांभाळण्याचा. त्यामुळे माझ्या मनापासून किसनरावांची सेवा, जरी तुम्ही निवृत्त झाला असेल पण नात्या गोत्यातून निवृत्त नाहीये, समाजामधून नाहीये, परिवारामधून नाहीये. त्यामुळे मी माझ्या मनापासून तुमच्या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो सेवानिवृत्तीला. आणि तुम्हाला ज्यांनी डबा दिला.
राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष रवींद्र नाना पगार यांनी किसनराव बोराडे यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देत सेवापूर्ती सोहळ्याच्या शुभेच्छा दिल्या.
परंतु हा हॉल एवढा प्रचंड भरलेला, महिला आम्ही 50% बोलत असतो भाषणांमधून, महिला एका बाजूला पुरुष एका बाजूला, कोणी चुळबुळ करत नाही, हॉल भरलेला. आणि मला असं वाटतं की भाऊ हे तुमच्या अख्ख्या आयुष्यभर केलेल्या कारकिर्दीची ही पावती आहे की सगळी मंडळी शांतपणे बसलेली आहे. याच्यापैकी कोणालाही गाड्या आपण पाठवलेल्या नाहीत, कारण मी अध्यक्ष आहे, निवडणुका झाल्या आहेत, म्हणून मी म्हणेल की तुम्ही कोणालाही घ्यायला गाडी पाठवलेली नाही, कोणालाही भाडं दिलेलं नाही. याच्यात अनेक जण नातेवाईक आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं एवढा सुंदर कार्यक्रम पाहिल्यानंतर मला कवी ना धो महानोर, तुम्ही नाव ऐकलं असेल, निसर्ग कवी ना धो महानोर यांच्या एका कवितेच्या चार ओळी भाऊ या ठिकाणी आठवत आहेत. त्यांनी एका कवितेमध्ये म्हटलं होतं की या नभाने या भुईला दान द्यावे, या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे. या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे. कोणती पुण्याशी येती फळाला, कोणती पुण्याशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे.
यावेळी नातेवाईक, हितचिंतक, परिवारातील सदस्यांकडून किसनराव बोराडे यांच्या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त त्यांचा भव्य दिव्य असा सत्कार सन्मान सोहळा केला. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांनी किसनराव बोराडे यांना सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त शुभेच्छा दिल्या.
बोराडे कुटुंबीय अतिशय प्रेमाने, अतिशय गुणागोविंदाने या पंचकृषीमध्ये राहत आहेत, सर्वांना प्रेरणा देत आहेत. खरं तर बोराडे काका आणि माझे जे संबंध आहेत 20 वर्षापासूनचे आहेत, अतिशय जिव्हाळ्याचे. आणि ज्या ज्यावेळी मी घरी गेलो तो एकोपा बघून खरोखर वाटतं की असं जे काही गोकुळ आहे, गोकुळ जे घर असतं त्या घराचा अनुभव मी घेतलेला आहे. मी पुन्हा एकदा आमचे बंधू किसनरावजी यांना मी भारतीय जनता पार्टीतर्फे, त्याचप्रमाणे माझ्या बच्छाव कुटुंबियातर्फे मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
किसनराव बोराडे यांनी उपस्थित असलेल्यांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
लागलो, माझे भाऊ म्हणे हा एकही दिवस सर्व्हिस करू शकत नाही म्हणे, परंतु ते वय राहतं, ते हरून जायचं असतं आणि आपल्या नव्या नव्या जोमानी वेगळ्या रस्त्याला जायचं असतं. म्हणून म्हणतो मी 38 वर्षात एकदा सुद्धा सर्व्हिसमध्ये लेट झालो नाही. चंद्रबाबू हप्त्यातून 4 वेळा व्हायचे अधोपासून, पण मी अजून नाही जात. खरं आहे की नाही? माझ्या या प्रेमास्तव तुम्ही सगळेजण उपस्थित झाला. खरं जर वेळ झालेली आहे, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, जेवल्याशिवाय कोणीही जाऊ नये ही माझ्या बोराडे परिवारातर्फे तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद. तुम्ही आपल्या उपस्थित झाल्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष रवींद्र नाना पगार, विष्णुपंत म्हैसधुने, भाजपा जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, माजी महापौर दशरथ पाटील, सुवर्ण भिकचंद दोंदे, युवा सेना जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण शिरसाट, त्र्यंबक कोंबडे, गोकुळ शेठ घोलप, मनसे शहर अध्यक्ष सुदाम कोंबडे, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, राष्ट्रवादी नेते अशोक सावंत, उद्योजक पानसरे दादा, कामगार नेते ताजनपुरे, अशोक मोजाड, माजी नगरसेवक अमोल जाधव, भगवान दोंदे, मनोहर बोराडे, सुनील बोराडे, संजय नवले, माजी नगरसेविका पुष्पा आव्हाड, सुभाष ढोकणे, पाथर्डी विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन धोंगडे, सचिन पिंगळे, सेवानिवृत्त अधिकारी सारिका आयरराव, तसेच गजूबाई गोवर्धने, सुमन डिकले, बिजला पवार, किसनराव बोराडे, रेखा बोराडे यांच्यासह विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर पदाधिकारी तसेच नातेवाईक, हितचिंतक, परिसरातील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.